का काल तर बसायला वेळ नव्हता या शोंगोळी बाबाला आसनावर बसून घ्यावं आपल्या ओम भगनी भागोदरीम भटसु हा हा ओम भगिनी भागोदरीम भटसु हा <laughs> आता तर आपली चांगली सोय झाली हा मस्त नानटी फिंटी सगळं मस्त व्यवस्थित झालं अरे पण किती दिवस झालं माझी ती सोय झाली नाही शेंगुळे बाबा म्हणते मला शेंगुळे बाबा हा नाही आज आहे ना कोणी येत आहे काय वाटपात बसलो पाहिजे आपण आताय ना <coughs> ओ मला त्या झुंबरी सांगितलं मला याच बिल्डिंग मध्ये तो बाबा राहतो आणि मी बरोबर पाते इड दारुड दिसते जाऊन पाहू ती बाई मला इथंच राहतो का तो बाबा काय नाव म्हणली का मी बाबाच हा शंकुळे बाबा बरोबर भया बाबा ते ध्यानस्त बसले एकदम बाबा बोल बालिके येऊ का आतमध्ये ये ये बालिके ये बरोबर हा बाबा हा दर्शन घेऊ द्या घे दर्शन तर घे दर्शन देण्यासाठीच मी येथे आहे हो भाटसो हा भाल घे हा तू इकडं येऊन बस माझ्या याच्यावरती बस याच्यावरती आसनावरती बर बर बाबा ये इकडं ये लय अडचण इथेस तू बालिके बाबा हा आता काय सांगू तुम्हाला माझी अडचण हा तू कुठून आलीस बाबा मी लय लांबून आले लांबून आलीस तिकडून आली गाजरवाडीवरून गाजरवाडीवरून आलीस हा बालिके हा तुझ नाव काय माझं नाव शांता शांता काय हा शांता वाट दावी वाट दावी तू घेऊ नकोस तू या शेंगुळे बाबाच्या जवळ आलीस हा ना बाबा तुमचं नाव आहे ना ते ऐकूनच मी आले ते आमच्या गावची झुमरी आहे ना हा तिला पोरं होत नव्हते ना तर बाबा तिला आता सटासट सात पोर झाले मग आपल्याच आशीर्वादाने झाले की या शेंगुळे बाबा मुळे सात पोरं सटासट झाली हो हो तिने मला सांगितलं ना सगळं तिनेच तुमचा पत्ता दिला मला बाबा माझ्या लग्नाला बारा वर्ष झाले बाबा मला ना अजून मूल बाळच होईना आमच्या घरात ना बाबा काय म्हणती बालिके हो ना बाबा पाळणं हलत नाही हा अरे या शेंगुळे बाबा इथं असताना कसा काय हालत पाळणार तुम्ही शेंगुळे बाबा जवळ आला का हाँ? हो हो, हो, हो. आ, आता आले ना बाबा माहित झाल्यावर बाबा एवढे दिवस आम्हाला माहितच नव्हतं तुमचं जर नाव एवढ्या दिवस माहित असत बाबा तर मी कधीच आले असते तुमच्या काय पाय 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 तुमचं शेंगुळे का बाबा शेंगुळे शेंगुळे बर बर अशी तुझ्यासारखी आगाव करणारी एक बाई आली होती शेजारच्या गावची तिला अशी बनवून ठेवली मी हा तिचा आत्मा लक्षात ठेव हा का बाबाच्या जर पुढा पुढे बोलली ना तर मी असे बनवून ठेवतो हा का कधी कुणाला कुत्रा बनवतो हा हा नाही बाबा मला काही बनू नका मला फक्त द्या या अपेक्षेने मी आले तुमच्याकडे बाबा मी ना तुझी बाबा एक शब्द सुद्धा बोलणार नाही फक्त माझं दुःख समजून घ्या तेवढं तुझा दुःखाचं निवारण मी केला म्हणून समाज हा ना बाबा हा बाबा तुमचे लय उपकार होतील तुम्ही जे बाबा ते करायला मी तयार आहे उपकार कसले या पृथ्वीवरती आहे ना उद्धार करण्यासाठी कोणाचा हा तुमच्या सारख्या बोर गरिबांचा सा? अरे या धरतीवरती आहे ना मी बायांचा उद्धार करण्यासाठी आलो आहे किती माझ्यापासून मुलं झालेली आहेत बापरे बाबा मला आहे ना लईच्या अपेक्षा नाही एक जरी मला झालं ना तरी मी खुश राहील बाबा बघू तुझ दाखव मला काय हात हात हा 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 तुझ्या भविष्यात तर दोन जुळे पोर आहेत हाय का बाबा मान भया बर झालं बाबा किती दवाखाने केले किती दुसरे बाबा भक्त लय पाहिले पण त्यांच्या बाबा कसा येईल येणार सुद्धा नाही जोपर्यंत हा शेंगुळे बाबाचा आशीर्वाद भेटत नाही ना तोपर्यंत कुठल्याच बाईला मोल होणार नाही हा का अरे बापरे बाबा तुम्ही लय जाल बाबा हे आहे आम्ही बाबा हे तुम्ही उंदिरवाडी माहिती आहे का उंदिरवाडी वा, उन्दिर्वाड़ी, हाँ। हाँ, उन्दिर्वाड़ी सा, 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 हा त्याला आपल्यापासूनच मुलं झालेली अखं गावच आपल्यापासून झालं हा का मग अरे बापरे सगळ्या बाया वान सुट होत्या का मग गावच वान सुट त्या गावाला आपणच चांगल्या मुलांची प्रगती करून दिली हा का हा बर <udik> बर बाबा माझ्याकडं माझ्याकडे फक्त टाकले बाबा लय वायत लागले भगनी भगडी भागो <दरीं> भागोदरी भटस तू काळजी करू नकोस नवरा लय मारी तो बाबा मला तुझा नवरा मारतो रात दिवस मारीत राहतो वान काय म्हणतो निपुत्री काय म्हणतो आताच्या आता म्हणतो तो, तो आय बापांकडे जाईड माय पशी राहू नको तुला पोर होत नाही मी दुसरी बाकू करील काय करू बाबा काय करू असं डोक्याला नुसतं टेन्शन झालं असं वाटतं पुढे जाऊन जीव देऊन टाकाव बाबा तू रडू नकोस पालिके का काय काळजी करू नकोस मला सांग तुझा नवरा रोज करतो का काम धंदा करतो बाबा नवरा करतो का तो मस कर तो म्हणून मी एवढं तो तो सगळं कमवून ठेवलं कोणासाठी कमून ठेवलं जर मला जर वंशाला दिवा नाही तर आणि तो जर तू नाही देऊ शकत तो सौंदर्याचा काय आहे मला डायरेक्ट म्हणतो तो त्यासाठी बालिके तुला आहे ना हा दोन रात्री दोन दिवस माझ्या आसनावरती राहावं लागल हा का हा दोन दिवस का दोन दिवस आणि दोन रात्री दोन दिवस दोन रात्री तो माझ्या हलवत बसायची हा हलवच हा काय घंटा घंटा माझा घंटा म्हणजे मला नाही समजलं बाबा आपण आरती करतो का नाही त्यावेळेस घंटे हलते का नाही हा ती घंटी बरोबर हा तसा मोठा घंटा आहे हा किंवा हलवत राहायचं हा का हा पण लक्षात ठेव घंटा तू रात्रीचा हलवायला सुरु केलास हा अजिबात थांबायचं नाही बर बर बाबा काय चाल चालू हल बाबा तुम्ही मी पण नाही बाबा मला मी तेवढीच भूकेली फक्त लेकरासाठी लेकरासाठी भूकेलीस ना मग तुझे लेकराची भूक मी वाजवीन शेंगुळे बाबा उगाच म्हणतात का मला ओम बर बर पण बाबा मी जर इकडे राहिले तर नवरा मानवर नाही ना तू तू बा, बाबा पैसे आलीस थेमो बाबा पैसे कसा मार तो मिळे ना मंत्रामध्ये तिकडेच बांधून ठेवतो हा का तू इकडे येणारच नाही हा का हा हा बर बर बाबा असं काहीतरी करा का तो आहे ना तो मला म्हणतो त्यासाठी पैसे आता कुठं जाऊ नको मी ये ना बाबा गपचिप आले तुमच्याकडं सांगितलं नाही नाही मी ना गपची पाणी म्हणले बाबाची एकदा आहे ना पाय धरू जाऊ मग कशाला काळजी करतेस हाँ? चला आतमध्ये मग हा मी तुला माझं दाखवतो काय असत बर बर म्हणून ओम भगनी भागोधरी भट बर चला ना बाबा मला माहित नाही ना मधी हाँ चल तो ये माज़ा मार गई है बालिके हाँ ये माज़ा मार गया हाँ? बाबा ये हाँ, आले। हाँ ये माज़ा मार गया बालिके हाँ बाबा हाँ ये बालिके हाँ ही माज़ा आसन छान आहे जरा जवळ आहे हायचे का आता मला मंत्र म्हणले पाहिजे मंत्र मांगा ना बाबा मी मंत्र म्हणतो का मग तुझ्या उपचार चालू होतील तुला मुलांची प्रगती होईल तुझ्या हा तू काळजी करू नकोस मालिके बर मी जसं जस सांगल हा तस तो तसं तू करत राहा बर, बर बाबा तुम्ही सांगशाल ते करील ना बाबा मी सांगितलं ना आणि बाबाला विरोध करायचा नाही बर, बर चालेल जर विरोध केलास हा तर, के तर तुला आहे ना कधीच मुलं होणार नाही आयुष्यभर तू निपुत्रीत राहची हा का हा अरे बापरे नाही नाही बाबा मी काहीच नाही करणार तुम्हाला तुम्ही मला सांगा फक्त काय करायचं हा आता आहे ना मी मंत्र म्हणायला सुरुवात करतो हा तुला मस्त पाहिजे झोप लागेल तो झोपून घ्यायचं बरं बरं समजलं का हो चालू चाल भागो दरीम भटसु हा ओम भगनी भागो दरीम भटसु हा भटसुहाच्या डोळ्या हळूहळू झाकायला लागले बरं घ्या ओम दरीम भटसु हा झोप येते का तुला थोडी थोडी येते बाबा थोडी थोडी येते ना हा काळजी करू नकोस झोपून घे तू झोपून घेऊ काप इथं झोप थोडी सर व्यवस्थित झोप बर बर हा झोप झोप झोपली का हा झोपते बाबा हां झोप झोप शेंगुळे बाबा म्हणतात आपल्याला आपला मंत्र एकदा जरा सुरुवात झाला की तो मंत्र शेवटपर्यंत थांबत नाही तो पूर्ण कामच करून येतो हळूहळू झोप यायला लागली वाटत झोपली वाटत भागोदरी भागोदरी भटसु हा काय माल आहे राव वा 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 ओम भगनी भागो भटसु हा बाबा हा मालिके तू डोळे उघडू नकोस गप्पा पडून हा ओम भगिनी बागोदरी ना काय होत मला खूप कस तरी होत कस तरी होत ना तू डोळे उघडू नकोस गप्पा पडून तू हा किती वेळ पडू बाबा असोपर्यंत मी उघडायला सांगत नाही ना डोळे तोपर्यंत समजलं का हा बाबा हा झाले का मंत्र टाकून तू शांत पटून राहा मी जोपर्यंत बोलत नाही ना तोपर्यंत तू काय डोळे उघडू नकोस समजलं का बाबा मला कस तरी होतंय कस तरी कसं होतंय हा तू काळजी करू नको थांब समजलं का तुला बाबा हा पायांवर कोणी बसलंय का माझ्या पायावर कोणी बसलं नाय असं जडजड वाटतंय मला जडजड वाटतंय हा थांब जरा तू अशी पण जरा हा अशी हा बाबा हा झालं का नाही तू डोळे उघडू नकोस थांब जरा बाबा आता किती वेळ डोळे लावून थोडा वेळ जरा होत आलं हा मंत्र टाकायचं होत आलंय हा का हा काय होतय तुला बाबा काही बाळ पाहिजे ना हो बाबा मग बाळ पाहिजे असेल तर हे असं होणारच जरा तेवढ आता थोड सोसायला बाबा काय झालं तू तुम्ही माझ्या अंगावर का पडले कोण अंगावर पडलं आता तुम्ही माझ्या अंगावर होते मी अंगावर होतो मग तुला मूल पाहिजे म्हटलं अंगाव यायलाच पाहिजे ना मग अंगाव यायला पाहिजे हो, हो बाबा असं काय तो राहिले मला म्हणे डोळे उघडू नको मी पोराच्या आशेने गच डोळे झाकून पडले तुम्ही कुशाला अंगावर हे करा तुला पोरं होणारच आहेत ना बाबा तुम्ही माझ्या अंगाला हात लावू नका बाबा नाही तुम्ही चावड बाबा दिसून आहे मला चावड बाबा म्हणते बाबा माझ्या काय मी आता अशी सोडीन वय आता जवळ आलंय आणि तू लगेच पडायच्या तयारी आली आमदार घेऊ नका आमदार तुम्हाला मारून टाकेल बर का बाबा काय मारतो ना मी आता सडणारच मला बा, बाबा मला कोरबट नाही झालं चालून मी वाचू राहिली चालून

माझ बेडरूम आहे बेडरूम बेडरूम हा या बेडरूमवर हो किती जणांनी घेतलंय बाय असं असते का बाबा कुठून थप्पन अरे नालाय का तुला काय वाटलं रे किती बायांचा तो उपभोग घेतला आणि तू माझा सुद्धा घेशील म्हणजे तू बाळांना पोरं द्यायच्या आशेने हे चाळे करतो का अरे हे हराम खरा आता बाहेर जाऊन तुला नावाची पोलीस कम्प्लीट करते हा लाज नाही वाटत तुला कोणाची माझ्या नावाची कम्प्लीट तुझ्याच नावाची देते उठायचा प्रयत्न करू नको रे माझ्या कुत्र्या मला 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 हे बा उठू नको तू तुला तुला सोडणार आहे का तुला सोडणार आहे बाबा कुठ जात बाबा शिस्ती सांगते सोड काय शिस्ती सांगते सोड तू पोलीस स्टेशनला जाणार माझ्या नामची कम्प्ले तुला मी ठेसून काढे कोणाला मला कस ठेशी मला मला ठा तुलाच अगं तुझ्या ताकद आहे का तुला ना सोडणार नाही बाबा हा तू पोलीस स्टेशनला काही जाती का काही नाही का तुला असाय नाही तुला काय भेटणार आहे काय भेटणार आहे सडणारच नाही तुझ्याकडे मी काय काय बघते का बघते ना हॅलू नको हलू नको का तू अरे बाई अय बाई अयो आज अवघड दाखवला लागतंय ना का असे सांगा असं का

अरे तू काय काही इज्जत रस्त्यावर पडली का बिचारा बाया गुणया म्हणून तुझ्याकडे येते आणि तू त्यांना घरात तिकडे घात दोन डोळे झाका ओम बडसो म्हणजे तू काही बाय की तिला नादी लावतो का तर मला वाटलं तस काय वाटलं कशी का

पण पाया पाशील का असा नाही फरक नाही बघा नाही ना आजपासून बाईला असं करणार नाही सोडून देईल मी आता येत आता मी ये खोट होता ना तुझं सगळं बाबा नाहीये ना बायला भुलीत होता ना तू कशासाठी पैशासाठी पैशासाठी त्यांच्या शरीर सुखासाठी त्यांच्या भावनांशी खेळत होता ना तू हा कळशील का आजपासून असा आई बाई आई बाई

परत तू फक्त मला आता दिसू नये कुठं म्हणजे आता कम्प्लीटच करते पोलीस स्टेशन नाही ना नको ना करू का पोलीस स्टेशन मी माझं काम धंदा करतो आजपास नाही ना कुठं पण कामाला जाईल आई सोडलं एक आई सोडलं आता सोडलं नदीत नेऊन टाकते अरे ग आय आई पायपूर उचलून झालाय कसलं बाईनं मारलं बाबा इकडं टेकतं ये ना काही उघड जागेलाच लागलंय दुखणं झालं हातानं दुखणं करून घेतलं आयला आजपास नाही ना बाबा म्हणून काम करणारच नाही आणि त्या बायांचं आहे ना शरीर सुख घ्यायचं तर नाहीच त्यांना फसवायचं पण नाही आणि ते जाता जाता म्हणले नदीत सोड नदीत नदिछ नाही कुठं तरी आगीत फेकून देतो आणि माझा मी आहे ना कुठं ना कुठं कष्ट करून खातो आय आय आता पहिला ना डॉक्टर कडे निघून जातो इंजेक्शन वगैरे घेतलं पाहिजे आय आय चालता येईना उठता येईना देवा हा हात खाली टिकून उठायची वेळ आली अयो पायाला दुखायला बाबा अर चला आता पहिला डॉक्टर कडे जातो उतरता पण येणं झालंय काय बाय डेंजर आहे बाबा एवढं कोण मारत का आईला काय नेमकं ती पाय पण गावली तर आय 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 चला डॉक्टरकडे जात पण असली पाय दुसरी कधी नाही भेटली पाहिजे बाबा